आम्ही असं खायापुरतं थोडं थोडं माळवं केलंय, थोडं गवार, भेंडी, थोड्या ककड्या, म्हणजे खायापुरत्या घरगुती मिरच्या, कोथिंबीर, पालक, शापू, परत अजून चुका, म्हणजे मेथी, हे थोडं थोडं खाया आपलं घरगुती खायापुरतं केलंय.
हां हां घरगुती झालंय.
हा
काय हे दीपाली लेख ह्या वेळेस काय झालंय, जसं डिलिव्हरी अशक्तपणा जाणवतोय, पाल्याभाज्या खायला सांगितल्यात, त्याच्यामुळे मी म्हणलं सगळं पाल्याभाज्या तुझ्यापुरत्या अगोदर कर आणि मग तू तर करते तुझ्यासाठी, मग थोडासा एक एक वाफा केला तर उरलं सुरलं तर कोणी बी ताजी ताजी एकात घेतंय बी, त्याच्यामुळे एक एक वाफा टाकायला ना.
हा कर. हा
तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी आहेत बरं का, पाणी आहे सध्याला सगळे सगळे, पण आमच्याच करणं आहे ना, तर रान पण आता खाली राहिले तर नसतं उडीत
मग पाणी ओढलं असेल मोटरीने माघारी, ही नसतं ओढीत नाही, सगळं ओढीत माघारी.
असं आहे.
मग
पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दीपालीला पण दाखवतो मी भाजी घेताना. आत्ता रानात आहेत, आता घरी जायचं आहे. तर मग काय झालंय, दीपाली म्हणली घरी जाता जाता एक भाजी घेऊ आपण भाजीसाठी. तर मग जे ही टाकलेली आहे, मेथी टाकलेली आहे, तर मेथी थोडीशी राहिली होती, त्याला फुलं यायला लागलीत, तर ती मेथी घेती दीपाली. ह्या साईडला बघा दीपाली मेथी काढतीये. बघू आता दीपाली काय म्हणते एकदा आपण.
या भाजी खायला मेथीची
मेथीची कच्ची भाजी सारी ती काय अजून भाजी कराय.
कच्ची भाजी, मग कच्ची भाजी पण खायला छान असते.
त्यांनी कच्ची भाजी खाल्ली ना तर रक्त वाढतं. <laughs> दीपा आता काय ही मेथी काढतीये बघा. ह्या इथं सीपू चुका आहे, हे सुद्धा मस्त असतोय. आणि सीपू आणि चुक्याची दोन्ही भाजी होती म्हणून दोन्ही बी लावलंय. पण बघा चुका आणि सीपू संगत जर लावलं तर ह्यो काय चुका लवकर येतो ना, चुका अगोदर येतोय बघा किती दाड आलाय, आणि सीपू थोडा दम्मान येतोय.
का आधी येतोय? हा लवकर दमाने उशीर आहे.
तर 5 दिवस अगोदर सीपू लावायला पाहिजे, मग चुका लावला पाहिजे. म्हणजे दोन्हीची भाजी करायला मिक्स चांगले आणि दोन्ही संघच येत आहे. तर थोडी पातळ उतरले ह्यो वाफा दीपा खोदून ह्याच्यात पण दुसरं नवीन फ्रेश काहीतरी टाकावा आहे का नाही
सगळे टाकावं लागेल. हा आता दणा टाकावं काय नाही.
ना. हा कोथमीर भाजीला बघा ना कशी हिरवळ एकदम हिरवीगार मस्तपैकी कशी आली, भारी आली ना.
मेथीच्या दोन आल्या तर.
आणि तिकडं नवीन नवीन आता मेथी यायला लागली.
मग
आणि
तिकडे दोन वाफे ओके, तिकडे एक आली आता दोन वाफे मेथीचे.
इकडं बघा दोन वाफे आहेत ना मेथीचे. हा थोडं काय करीत जा, थोडंसं गॅप टाकून टाकीत जा, नाही तर सगळी संघ चालल्यावर काय उपयोग होत नाही.
संगत नाही येणार आणि आली तरी विकती ना.
हां व्यक्ती पण लय बी असं म्हणलं मी. तर ह्या साईडला काय कर माहिती का दीपा, ही पण आता सगळी मी काढून घे मेथी आणि नवीन मेथी टाकी जात, थोडंसं अन्नाकून खोदून घे.
हा त्याला पाणी नाही द्यायचं कारण याची बुडकी सोडायला लागली पाणी नाही
असं का ह्याला नको देऊ पाणी, ह्याला जास्त होते पाणी, ज्याला गरज आहे त्यालाच पाणी द्यायचं.
ह्याला पाणी नाही द्यायचं.
हां तर बघा कसं एकदम वातावरण झालं आज पावसाचं, एक म्हणजे नुसता डग येतोय, पाऊस तर काय आहे ना.
चला
दीपाली किती दिवस झाले पाऊस नाही आपल्याला चक्क,
आपल्याला 7-8 दिवस झाला तर पाऊसच नाही, मोठा पाऊस झालाच नाही, 2-3 महिने झाला.
पण असा मोठा पाऊस तर 2 महिने झाले रानातून पाणी निघा ना असा 2 महिन्यापासून.
कधी आपली आनंदी झालती ना त्याच टायमाला मोठाले पाऊस होते, त्याच्यानंतर पाणी नाही, म्हणजे पाऊसच नाही मोठा झाला.
हां त्याच्यानंतर रानातून पाणी सुद्धा निघलं नाही,
उगा थोडाफार नॉर्मल येतोय ओली ओली.
मोठा पाऊसच नाही. हा.
हां, आता बोल.
चला तर आता भाजी घेऊन आम्ही निघालोत घरी आणि आता ही भाजी तर
हां.
मेथीची भाजी आहे, करावं तर लागणच घरी गेले गेले आहे ना.
मेथीची भाजी यांच्या लवाळा चाललाय.
ह्यो लवाळा आहे, कारण ह्यो लवाळा इथं टाकला का तर तितकाच परत फुटतो.
हां हां
आणि थोडा थोडा निघन तसा आपला घरी नेऊन टाकायचा, कारण आता ह्याला फवारावं लागन ह्या रानाला, कारण ह्याच्यात इतका हा
हां. ह्या रानाला पण असं आहे ना, दिसत नाही बरं का, पण सगळा हिरवगार जे दिसते ना, असा लवाळा उगलाय काय काय जागा.
सगळा लवाळा आणि हरळच झाली,
आणि ते ते लवाळा मरत नाही आणि हरळ मरत नाही.
हरळ मरत नाही.
थोडंच पण थोडं थोडं आहे तोवर फवारलं तर बरं होईल. मग पुन्हा काय होईल, असा गव्हाच्या टायमाला तुम्हाला खुरपाला अजिबात ताण व्हायचं नाही, याच्यात तणच होणार नाही.
हा खुरपायला ताण नाही होणार,
एक खुरपण करावंच लागते, पण एवढं काही गवत होणार नाही याच्यात. गहू करू खायचं एकदम मस्त होईल. तर बघा, एक पिकासाठी खाली रान ठेवली नाही तर आतापर्यंत एखादी मका वगैरे झाली असती, पण काय आम्ही जास्त लक्ष दिलं नाही, कारण दीपालीला काम करायचं नव्हतं आणि मला बी जास्त काय दोन्ही दुकानामुळे थोडं थोडं वेळ भेटत नाही, त्याच्यातून आपण थोडं थोडं काढतो वेळ.
झाली असती.
आता गहू करू म्हणजे होईन जरा घरगुती खायला होईन, एवढा काय लय मोठा होईन. पण
बोर बंद केला, आकडा काढला, आकडा तसंच ठेवलाय.
अण्णाला सांगू का, पावसाळ्याचं कसं हिरवगार मस्त वातावरण असतंय, तेच उन्हाळ्यात पाहिलं तर लय म्हणजे कसं एकदम बेकार वातावरण दिसतं.
हा
कसं आभाळ, काळे काळे ढग, एवढं मस्त आणि सुंदर वातावरण झालंय ना. चला आता चालू घरी मी आणि दीपा. काय दीपा काय करती?
हो चला ना.
तर तू ऐक ना, तर तू काल आहे ना श्रावण सोमवार होता, ती गाय खाई ना आणलेली जी आहे ना ती, हा इकडे मागे मागे तू मागे मागे गाय खाई.
हा हा चला चला.
तर मला काय माहिती होतं, काल श्रावण सोमवार होता, तो काल हिडीव बी नाही काढला आणि मंदिरात बी नाही गेली श्रावण सोमवार असून.
आणि मंदिरात बी नाही गेले.
आणि पुन्हा रक्षाबंधनचा बी काही हिडीव नाही काढला, राखी ती काय बांधली त्याचा नाही बरं ते नसा ना का, पण जे त्या दिवशी ही झालं त्याची काही हिडीवचं ही नाही घेतलं तो सगळं एकदम हे झालं ना, सणाची साडी वगैरे नवीन आणलेली.
काय डोळ्यात गेलं, डोळ्यात गेलं
काय चिलट
भाजी तेवढं
भाजीचं का दमनी दमनी गाय मारी. तर काय ती एक बारीक गाय, ही एक गाय. ये. दर्शन घेतलं का आज? मी पाया पडलोय.
पाया पडलो,
चला आता आता भाजी मस्तपैकी आणली ताजी ताजी.
पाया पडलो मगाशी दर्शन घेतलं,
दीपाली भाजी करेल. काय म्हणली?
दर्शन घेतलंय म्हणलं मगाशी.
असं आहे ना.
हा तिला आणायला पाहिजे होतं खायला, तिला काय टाकू, अन्न आणायला गेले तिला खायला.
आता ही गाय मागं लागायला लागली काठी. काय हिला अन्न आणणार आहेत ना आता, गेलेत ना अन्न आणि त्यांना ही पण गाय लगेच बघायला लागली मेथीला. मेथी आणली की वाटतंय घास आणल्यासारखा.
मग काय ठेव.
चला तर आत्ता आलो घरी आणि आनंदी पण उठली होती रानातून येऊस तर, आणि मला पण जायचं आहे आष्टीला बघा आज बी. तर म्हणजे आत्ता कसं आहे की ड्युटीला जायचं, मग आवरत होत म्हणलं घामाला ना गरमत आहे, पाऊस आहे ना गरमत आहे, पण लय मोठा पाऊस येत नाही, उगं जिम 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 पाऊस येतो, मोठाला पाऊसच नाही.
काय घाम लय गरम होतंय.
2 महिने झाले, 2 महिन्याच्या अगोदर पाऊस होता, आत्ता नाही बघा.
आता पाऊसच नाही, पाऊस येणार काहीच होणार.
हां हां, कसं झालंय, पाऊस आहे नाही.
गरम तर इतकं होतंय पण पाऊस यायना.
तर बाकी काय चाललंय?
गरम होतंय. बाकी काय नाही, निवांत. तुम्ही आता डबा बांधलाय.
काय झालंय? डबा बांधलाय, मी डबा घेतो, ड्युटीला जातो. पण याच्या अगोदर मला एक म्हणायचं, 2 दिवस मध्ये हिडूला गॅप पडलाय.
हा.
तू काहीच नाही, रक्षाबंधनचं काही नाही, पुन्हा श्रावण सोमवारचं काही नाही.
रक्षाबंधनचं होतं, माझा भाव आला होता पण तुम्हीच नव्हते घरी.
हा, आणि श्रावण सोमवारचं काही नाही.
कालचं लक्षातच नाही राहिलं, काल तर देवाचं तर मला लक्षातच नाही राहिलं. मी गेले, तुम्ही गेलो पूजा केली.
नाही, काल काय झालं, श्रावण सोमवारची गर्दी होती दुकानाला, पण तरी थोडासा वेळ काढायला पाहिजे आपण, म्हणजे नाही का, म्हणजे रेग्युलर व्हिडिओ राहते आणि कंटिन्यू.
गर्दी होती लई. हा.
मग त्या दिवशी लोक म्हणजे भरपूर माणसं बी आलते ना पाया पडायला, सगळेच येते, तर भरपूर गर्दी ती होती, सगळं उलट व्हिडिओ चांगला आला असता, पण तो पण नाही काढला. चला कंटिन्यू आम्ही व्हिडिओ काढायचा प्रयत्न करतो. आणि चला मी सध्या ड्युटीला जातो, बघू माघार आल्या पुन्हा बाकीचा काय व्हिडिओ असेल ते कंप्लीट करू. जाऊ का ड्युटीला?
हा, चला बाय.
आनंद इकडे बघ रडायला लागली. तर आत्ता सध्याला वाजलेला आहे 6 आणि गावाकडे निघलेलो आहे मी. त्या साईडला सूर्य बघा कसा मावळायला गेलाय आणि इकडे कसं पावसाचं वातावरण झालंय. घरी माझ्या आत्ताचे पुढून आलाय पाऊस आणि आपल्याला फास्ट मध्ये घरी जावं लागेल आता, नाही तर एवढा पाऊस आलाय पुढं. आणि अरे कोण पळतो रे? कोण पळतो? अरे चल लवकर, पाऊस आला, चल बस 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 लवकर, चल चल पटकन बस, पाऊस आलाय, चल बस लवकर, बसला का बसला का, पळ पटकन. आम्ही आलोय आलोय, तो तिकडे पाऊस आलाय किती मोठा तिकून बघ, इकडे किती पाऊस आहे, पाऊस चालू आहे इथं जवळ. चल घरी जायचंय. आज
आज आहे मसाला भात.
काय
मसाला भात.
काय आपलं काय म्हणायचं मला काऊन आहे आज काय?
मसाला भात. आज होय.
हा
आज पावसा पाण्याचा म्हणलं खावा मस्त मसाला भात करून.
गरम गरम मसाला भात पावसा पाण्याचा.
गरम गरम. हा.
कांदा टाकलाय त्याच्यात,
कांदा टाकलाय परतायला.
असं आहे का?
इकडं असं दूध टाकलंय, असं इकडं दूध चाललंय.
तर बघा दीपाली कसं
टमाटर, मिरची, शिमला मिरची, ही बटाटे आहे, ही कोथिंबीर आहे आणि ही टमाटे आहे.
हा हा
ह्यात कांदा आणि लसूण आहे.
त्यात कांदा लसूण. आता मस्त मसाला भात असं का?
हा, मस्त मसाला भातचा बेत आहे आज.
बरं बरं. तर कसा करतोय फोन?
त्यात मुगाची डाळ टाकायची.
तर ह्या साईडला बघा पाऊस चालू झालाय आणि आता इथं पण थोडा थोडा पाऊस चालू आहे, जास्त नाही बरं का, इथं पण त्या साईडला जास्त आहे. तर वातावरण कसं एकदम भारी झालंय, एकदम पूर्ण आभाळ झाकून गेले ढगानी, पण पाऊस काय इथं सध्याला येईना. ह्या साईडला का पाऊस चांगला चालू आहे, ह्या साईडला थोडा झूम करून दाखवतो, इथं चांगला जोरदार पाऊस चालू आहे, पण येऊ पाऊस येईलच आपल्याकडं. आणि इकडं आपलं गरम गरम तोपर्यंत दीपाली मसाला बनवतीये. तर
हम्म.
लाईट पण गेली,
अयो आता
आता लय अवघड झाली. दीपा तू आता गरम गरम मसाला भात बनव, लाईट गेली.
हा? आपली संध्याकाळची पंचायत होती या लाईट गेल्यावर टेन्शनच येतं मला तर.
बरं ठीक आहे, मी दुकानात जातो, दुकान बघतो, तोवर बनवून ठेव. तर चला, आता काय झालेलं आहे, लाईट पण गेली दुकानातली आणि संध्याकाळच्या 6:30 वाजल्यात आणि पूर्ण आभाळ आलंय. त्याच्यामुळं काय झालंय, पूर्ण अंधार पडल्यावर झालं आभाळ आल्यामुळं. 6:30ला, 7ला दिवस मावळतो, पण काय झालं, आभाळ आल्यामुळं सगळा अंधार अंधार झाला आणि लाईट पण गेली. आणि इकडं चांगला जोरदार साईडला पाऊस चालू आहे, इकडं पाऊस यायला लागलाय. विराज, तू कशा उभा राहिला?
मामा, मामा, ओ मामा.
विराज.
ओ मामा.
काय करतो तू?
मामा,
वर बसायचं तुला. बघा, आता जस्ट 5 मिनटं झालं मी आलो, शाबू तांदूळ आणलं होतं. तर ह्या पावसात भिजला असतं तर सगळा शाबू खिचडी झाला असता. त्याच्यामुळं कसं आभाळ ह्या साईडला आलं ना, पटकन जोरसे फास्ट आलो आणि शाबू तांदूळ आत टाकलं दुकानात. आणि इथं विराज आणि म्हणजे त्याच्यामुळं फास्ट फास्ट उरकलंय आणि एकदम अंधार पडल्यावर झाले. विराज, विराज, काय बघतो तू? पाऊस बघतो. तर विराज घेतोय पावसाचा आनंद. तर आता इकडं चांगला पाऊस सुरू झाला आहे. संध्याकाळच्या 7 वाजल्यात, पूर्ण अंधार पडायसारखं झालं. बघा, इतका जोरदार पाऊस चाललाय. म्हणजे जोरदार बऱ्यापैकी हे सगळं एकदम रोडनी पाणी थोडं व्हायला लागलंय. असा मस्त पाऊस झालाय आणि एकदम ओलं चिंब चिंब वातावरण झालंय. आणि आम्ही काय झालं, आज लाईट बी नाही दुकानात, तर विराज आणि मी बसलो दुकानात. आत्ता सध्याला विराज बसलाय काउंटरवर आणि काउंटरवर बसून मस्तपैकी पाऊस बघतोय, आनंद घेतोय. इकडे बघा, आता कसं आहे, लाईट नसल्यामुळे दुकानात बी सगळा अंधार झालाय. पुढे चाललाय पाऊस आणि मस्त दुकानात बसून आम्ही बघतोय पाऊस, मी आणि विराज. हा?
ते बिंगोळी बघा ना.
काय बघायचंय?
सुंदर आहे.
सुंदर आहे बिंडकुळी. हाय होय.
हा.
घ्यायची का आपण वर?
हागी.
हा, बघ इकडे, बघ इकडे, बघ इकडे, माझ्याकडे बघ.
खाली उतरायची का?
खाली उतरायची का? कशाला?
मग बिंगोळी.
कुठे बिंडकुळी? ती बिंडकुळी होय, ही बारकीशी छू.
हा.
कुठे गेली ती? उड्या मारी चालली, चालली, चालली.
हाणायची का?
आणि नसते तो गेली.
आपल्या बोलायला नाही येत.
हा, मुकवत असतं, बोलायला येत नसतं.
कसं बोलायला?
मग असं मुक्या मुक्या माणसाने बोलवतो माणूस, मुख्य माणसं असलं.